पण विकास हा आता तुम्ही फिरताय, विकास हा नावालाच आहे, म्हणजे त्याला नाव फक्त विकास म्हटलं जातं, बाकी विकास हा तुम्हाला खाली ग्राउंड लेवलला कुठेही आढळणार नाही.
फलटणमध्ये अटीतटीचा सामना दिसून येत आहे. याच माध्यमातून निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना या फलटण ऐतिहासिक नगरीमध्ये दिसून येत आहे. आपण आता पोहोचलो आहोत प्रभाग 9 मध्ये आणि कशा पद्धतीने इथला जो विकास आहे, प्रभाग 9चा विकास झाला, आपल्याबरोबर त्यांचे शिलेदार आहेत, काय मत करताय प्रभाग 9 मध्ये ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल तुम्ही, या प्रभाग 9चा विकास झाला का या अगोदर?
विकास असं म्हणताच येणार नाही, कारण आम्ही सुद्धा त्या सगळ्या प्रक्रियेत पहिलं पूर्वी काम करत असताना ज्या काय चांगले वाईट अनुभव आले त्या भागाला न्याय देण्यासाठी कुठलीही प्रक्रिया राबवण्यात आली नाही आणि ह्या भागाला नेहमी म्हणजे ह्या गावठाण परिसर असल्यामुळं कायम वंचित ठेवण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांनी केलं आणि ह्या नागरिकांच्या समस्या ह्या आज तागायत गेले 30-35 वर्ष झालं जैसे ते या मोडवर आहेत. आणि आज मितीला आम्ही खासदार साहेबांच्या माध्यमातून विजन पॉलिटिक्स म्हणजे जे डेव्हलपमेंट पॉलिटिक्स असतं, मग त्याच्यात तुमच्या नागरिक सुविधा असतील, दैनंदिन तुमच्या रोजगाराच्या समस्या असतील, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, महिलांना थोडंसं जिम्नॅशियम, परत तुमचे शैक्षणिक गुणवत्ता वाढीकरता अभ्यास केंद्र, अशा विविध माध्यमांच्या माध्यमातून खासदार साहेबांनी हे सगळे प्रयत्न चालू केलेले आहेत आणि ते विजन डॉक्युमेंट घेऊन आम्ही आता या प्रभाग क्रमांक 9 मध्ये लोकांच्या समोर जात आहोत आणि लोकांचाही आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतो. तुम्ही फिरताय, विकास हा नावालाच आहे, म्हणजे त्याला नाव फक्त विकास म्हटलं जातं, बाकी विकास हा तुम्हाला खाली ग्राउंड लेवलला कुठेही आढळणार नाही.
तुम्ही काय सांगाल, तरुण उमेदवार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आपल्याला इथं जागा दिली, काय सांगाल तुम्ही, हे तुम्ही सफल कसं कराल, तुमच्या प्रभागाचा विकास कशा पद्धतीने तरुण उमेदवार म्हणून द्याल?
सर्वप्रथम मी आदरणीय रणजित दादा नाईक निंबाळकर यांचे आभार मानते. त्यांनी युवा नेतृत्वाला ही संधी दिली आणि रस्त्यांची दुर्दशा, सांडपाण्याची व्यवस्था, आरोग्याची मूलभूत गरजा हेच लोकांचे प्रश्न निर्माण होत आहे. हे नक्कीच मी नीट करण्याचे प्रयत्न करेल. जर त्यांच्याकडे सत्ता होती तर त्यांनी नक्कीच त्याचे सोने करायचे होते. त्यांनी काहीच विकास केलेला नाहीये. जर आम्हाला ही संधी भेटली तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू, तुमचे सगळे गरजा पूर्ण करू.
वर्षामध्ये या फलटण तालुक्यामध्ये खरेदी विक्री संघ, कारखाना, दूध डेअरी कुठलीही संस्था राजांनी सुरू केली नाही. या ठिकाणी मालोजी बँक सुरू केली नाही. सगळ्या संस्था अडचणी झाल्या, त्यामुळे हे फलटण शहर बकाल झाले. 30 वर्ष कुठलाही विकास झाला नाही. आज अमोल बोटे आमच्याकडे का आले? हे पहिले राजगटात होते. उदाहरण सांगायचं म्हणजे त्यांना त्यांचा विचार पटले नाहीत. असे राजगटातले मोठे मोठे शिलेदार आमच्या पक्षामध्ये आले. का आले की ह्यांच्याकडून विकास होत नाही, ह्यांनी स्वतःची कोंबडी भरण्याचं काम ह्या राजमंडळीने केले. निश्चित ही तरुण मुलगी या प्रभागाचा 9 नंबर प्रभागाचा अभ्यास तिने ताकदीने केला. लोक तिला आवर्जून बोलवतात ये, कारण आमचे प्रश्न बरेच दिवस सुटले नाहीत. आणि आता या ठिकाणी कोणतीही माणसं दबावाखाली न राहता आमच्या ह्या प्रभागामध्ये अमोल यांचं चिन्ह आहे घड्याळ, राज्याचं चिन्ह आहे घड्याळ आणि संसदाचं कमळ. निश्चित ताकदीनं पूर्ण ही उमेदवार आमच्या ताकदीने निवडून येतील एवढी मला खात्री आहे.
गेले 35 वर्ष झालं फलटणमध्ये राजे गटाची सत्ता आहे. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी हे उमेदवार म्हणले मी राजे आहे. मग हे राजे आहेत, मग प्रजेची 35 वर्षात दुःख दिसली का? हे मागच्या 20 वर्षापूर्वी नगरसेवक म्हणून निवडून आले होते. निवडून आल्यानंतर डायरेक्ट 5 वर्षांनीच उगवले आणि आता 20 वर्षांनीच उगवलेत. म्हणजे फक्त तुम्ही राजे आहात म्हणून तुम्हाला लोकांनी मतं द्यायची, परंतु इथून सामान्य लोकांचे रस्ता असेल, पाण्याची व्यवस्था असेल, इथल्या आरोग्याचा प्रश्न असेल, इथल्या अनेक शैक्षणिक सुखसोयी नाही आहेत. आज फलटण सारखं शहर ऐतिहासिक आहे नुसतं नावाला, परंतु इथं कुठलेही मोठे शिक्षण संस्था नाहीत. या ठिकाणच्या मुलांना पुन्हा मुंबईला शिक्षणाला जावं लागतंय. इथल्या मुलांना ज्या काही गोष्टी आहेत, इथल्या महिलांना आरोग्याच्या समस्या आहेत. इथं बारामती सारखं, बारामतीला महिलांच्या प्रसूतीसारखी मोफत अशी मोठे मोठे बेडची मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. फलटणमध्ये कुठेही असं एक चांगलं सुसज्ज असं हॉस्पिटल नाही. आज 35 वर्षामध्ये फलटणचा यांनी बिहार करून टाकलाय आणि एकीकडे म्हणतात.
ज्यावेळेस या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित केली त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं की इथून पुढे राजा हा राणीच्या पोटी जन्माला येणार नाही, तर इथून पुढे राजा हा मतपेटीतून हा लोकशाहीतून निर्माण होईल किंवा तो जन्माला येईल. त्याच पद्धतीने या फलटणकर जनतेने मनामध्ये घेतलेले राजेशाहीची जुलमी 25 वर्षाची सत्ता निश्चितपणे या नगरपालिकेमध्ये ही जनता उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही. रणजितदादांना शमशेरसिंह नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून एक सुज्ञ आणि या मतदारसंघाची किंवा या तालुक्याची जाण असणारा, या नगरपालिकेच्या लोकांची जाण असणारा माणूस या निवडणुकीमध्ये गेलेला आहे आणि निश्चितपणाने जनता त्यांना नगराध्यक्ष केल्याशिवाय राहणार नाही. या प्रभाग क्रमांक 9 मध्ये दोन्ही उमेदवार दादांच्या माध्यमातून तरुण तडफदार दिलेले आहेत. निश्चितपणे हे दोन्ही उमेदवार अमोल गोयटे आणि रजिया एक निश्चितपणे सुशिक्षित, एक वेल क्वालिफाईड उमेदवार दादांच्या माध्यमातून, आमदार सचिनदादा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदार राजा त्यांच्यावरती विश्वास देऊन त्यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन या नगरपालिकेचा विकास करण्याकरता त्यांना आशीर्वाद देईल एवढी त्यांना मला खात्री बाळगतो.
आता आपण पाहिलं होतं की कशा पद्धतीने या प्रभाग 9 मध्ये आपण सामान्य नागरिक तसेच लोकप्रतिनिधींच्या बाईट घेतल्या आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीनं त्यांच्या प्रतिक्रिया त्यांनी उमटल्या.